तुला मग सोनारला जायचंय काय? सोनारला
आज बापूस
आज बापूस आहे ना, तो मग नेन जा नाण्यांच्या तर जा.
मी ना नाणी बिनी त्यांची
मग मी सोडतो चल.
आणि आता आहे ना चपला वगैरे घेतल्या आणि आता आम्ही चाललो मार्केटला. आता निघतो खिडूक पाड्याला जावाला, मावशीची त्या काहीतरी काम आहे लोक म्हणून सांगता. चलो एवढा सगळा घेऊन आम्ही निघलो.
आणि यो गाडीचा आवरा सगळा फुटलाय. मी यो खाल्लो बेलून खोकात झालं रे खाली डायरेक्ट तिकडे सगळा.
आणि आताच आहे ना आम्ही पनवेलला पोहोचलो आणि पप्पा आणि मी जातो कुर्ता देवाला, तोपर्यंत मम्मी जातो दुसऱ्या इकडं. चलो इकडं आहे ना आम्ही आता बसलो जेवायला आणि यांना वाढलेला वाढलेल्या जेवणाला नको बोलता.
आताच आहे ना उलव्याला पोहोचलो. उलव्याला पोहोचलो म्हणजे अर्ध्यानच पोहोचलो.
इकडंच ना ते गाड्या धुतान दोन आणि पप्पा तिकडं, पप्पांची गाडी इकडं, आबाई भाऊंची इकडं स्कूटी. सगळ्यांची आज आंघोळीची वेळ आहे गाड्यांची. हो आज सगळ्यांची आंघोळ आहे बरं. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ आमचा पार्सल आलेला आहे, तो गेलो तुम्ही आणायला. इकडंच ना ते गाड्या धुतान दोन आणि पप्पा तिकडं, पप्पांची गाडी इकडं, आबाई भाऊंची इकडं स्कूटी. सगळ्यांची आज आंघोळीची वेळ आहे गाड्यांची. हो आज सगळ्यांची आंघोळ आहे बरं. तर चला मी चाललो पार्सल घेऊन वरती. तर चला मी चाललो पार्सल घेऊन वरती आता. इकडं ना माझे अंडे पण उकडून घेतला, अंड्यांचा कालवण बनवला आहे मगाशी वगैरे सगळं कापून ठेवलं. तर चलो इकडं आहे ना मी आता बसलो जेवायला आणि यांना वाढलेला वाढलेल्या जेवणाला नको बोलता. आणि मी तुमच्या सोबत येणार आहे सोबत आता
कुठं माझी बरोबर पण होती की कमी आहे हा?
ना.
आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना.
मम्मीला मम्मी पण बोलाय का जायचे सोबत.
काम पण आणले नाही का मग मम्मीच्या सोबत जायचा होता.
मम्मीचा मम्मीचा आठ
चल बाय बाय, मी चाललो. चला तर आता चाललो गाडीला बघायला काय झाले आता. अक्का आता क्लिअर दाखवतो तुम्हाला आज मी. काला सोबत सगळे का निघताय? माझी बरोबर लागलेली पण होती कमी आहे.
मम्मी का बनवते का?
अगं बाबा तुला तुला पण बोलला पण होती तू पिल्लू आहेस माझा.
पण एकटी गरम आठ तास कशी राहू, मला भीती वाटत
पण तू आठ तास नको लाव, तू मस्तपैकी आता आहे ना गुलते आऊत कलके सोजा ना नाही येणार मग तुला धरणारा सोडतो.
ना झोप येणार
चल मी नाण्यांचे तर जा, चल जा.
मी ना
तुला मग सोनारला जायचंय काय? सोनारला
आज बापूस
आज बापूस आहे ना तो मग नेन जा नाण्यांचे तर जा.
मी ना नाणी बिनी
मम्मी सोडतो चल. अरे तू लहान आहेस बाबा, यासाठी लढतच आले. हा बस, मी नानीला फोन करतो जा.
ना, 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 मी नाही जाणार.
मी आहे ना, मी परत फिरून आलो कारण की मी गाडीची चावी तिथंच विसरलो घरी. चैत्राली, तिला आवाज देता. चैत्राली, गाडीची चावीच विसरलो. <laughs> आणि चावी हिला टाला लावून ठेवले घरात. कैदी आ गया, कैदी आ गया, कैदी. दे सोड, लागल. टाइम होतो बाबा तो. सोड ना, लागल तुझेच. चलो टाटा बाय बाय कैदी, कल मिलने आएंगे. अशी बघ पांगुल गाडी कट्टी जे कट्टी डिस्क्याव डिस्क्याव. चल बाय. आताच आहे ना उलव्याला पोहोचलो. उलव्याला पोहोचलो म्हणजे अर्ध्यानच पोहोचलो. या अर्ध्यानच कुठेतरी चालल्या सर्वांच्या इथं चालल्या. बट कॉम्प्रेसर आणायला गाडीचा कॉम्प्रेसर पेंटिंग करायचा, सॉरी हा, कुठला तरी चालल्या.
गाडीचं नाही आपलं पेंटिंग करू.
तर मग आम्ही जाऊ, गाडी कशी न्यायची तो विचार करू आता सध्या. तर आता आम्ही आहे ना गाडी घेऊन निघलो दोघा पण शोरूमला जायला. असा काही जुगाड लावले आम्ही, जुगाड लावले आम्ही, पाईप बीप लावू, रशी विशी लावून निघल्यावर टोईंग वाल्याला बोल.
इकडे आहे ना मी टिक्क्यात आला तेवढ्या मम्मीचा पण आला. तर मी घेते पहिले टिक्की खाऊन, त्याच्यानंतर भुजून मी भाकरी, त्याच्यानंतर आम्हाला जायचं आहे मार्केटला. तर चलो खाते हे. इकडे आहे ना मम्मी दिली मला खुळी घेऊन येते. त्या मम्मी पण पण फ्राय करायची आहे मच्छी. याच्यात बोईट आहे ह्यो. आणि काय ढोमी आणि कोलब्यांचा रस्सा बनवायचा आहे, कोलबी, वांगा, बटाटा आणि एक ते फ्राय मम्मी करत आहे बनवतात. मी तोपर्यंत पटक्यान भाकरी पुसतो, मग आम्ही तयारी करू.
आणि यो गाडीचा आवरा सगळा फुटलाय. मी यो खाल्लो बेलून खोकात झालं रे खाली डायरेक्ट. तिकडे सगळा तिथं
तो आयसच ते कावले येऊ द्या माझी.
<laughs> एवढा सगळा नाही. आता चाललो आम्ही गाडी टाकून. टाटा बाय बाय. आते दस बारा दिन में तेरा लेने.
घेऊन सांगले लोकांना गाडी कशी ठोकली. मागची काय ठोकली तुझी? मागची कोणी ठोकली तुझी गाडी आहे?
आणि आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि निघलो. अरे कारण की पप्पांना पप्पांचा कुर्ता बिर्ता सगळा देवाचा आहे. आणि आताच आहे ना आम्ही पनवेलला पोचलो आणि पप्पा आणि मी जातो कुर्ता देवाला, तोपर्यंत मम्मी जातो दुसऱ्या इकडं. तर चलो, आता आहे ना आम्ही आलो पप्पांचा कुर्ता शिवायला टाकायला. तर चलो, मी आता दुसऱ्या त्या गेला आणि पहिले कुर्ता देव, त्याच्यानंतर जावं. आम्ही आहे ना कुर्ता वगैरे शिवायला टाकून आलो आणि आता चालू मला चप्पल घ्यायला. आणि होणार नाही ही होईन त्यांना, आपण यो असा पाय ब्रॉड आहेत ना आमचं, तर बाहेर येतात.
नाही त्याला बोलले ना झाली तर चेंज करून दे, बदली करून देणार आहे तो.
चालेल. आणि इथून आहे ना मी चप्पल घेतली ब्लॅक कलरची ही वाली आणि ही वाली पण घेतली. तर चलो,
तुझी पिशी हा तुझी कारण ते
आणि आता आहे ना आम्ही चपला घेतल्या आणि निघलो.
शंभर वापस हे बी चुकतो रे.
आणि आता आहे ना चपला वगैरे घेतल्या आणि आता आम्ही चाललो मार्केटला. आणि भाऊ पण आलत
बरोबर झाले. हा
इकडे आहे ना आम्ही आता मसाला पुरी न्यावला आलो, ताईना देतो आणि आम्हाला पण घेतो. तर चलो. हम्म आणि आता आहे ना आम्ही रगडापुरी घेऊन निघलो. तर चलो, ताईंचा फोन पण आलो. आता आहे ना आम्ही भाऊना चाललो टी शर्ट ना तर शर्ट बघायला. चलो, मी इकडून आहे ना भाऊना टी शर्ट घेतली आणि चाललो. तर चलो, आता डायरेक्ट मार्केटला टी शर्ट वगैरे घेऊ. आणि आम्ही आहे ना मार्केटच्या बाहेर पहिले आंबा बघून घेतो.
रहेगा ना बाजार से आ रही है, रहेगा ना इधर ही.
आणि इकडे आहे ना येऊन आम्ही अजून साड्या बघतो.
तू त्या दिवशी मी साड्या नेलतो ते
इकडून आहे ना आम्ही साड्या घेतल्या, मी दुसरी वाली घेतली, मम्मी सगळे अजून तीन घेतल्या. तर चलो,
हा ये जी
हे आता आहे ना एवढा सगळा घेऊन आम्ही बाहेर आलो ज्यूस पिवायला ऊसाचा आणि निघतो घरा.
ना
आणि इकडून आहे ना आता आम्ही आंब घेतो. तर चलो,
वही बोलो अच्छा है.
आणि आता आहे ना येऊन आम्ही गाडीत बसलो आणि डायरेक्ट आता निघतो खिडूकपाड्याला गावाला. मावशीची त्या काहीतरी काम आहे बोलतो मम्मी सांगतो. चलो, एवढा सगळा घेऊन आम्ही निघलो. कपडे बिपडे चपला बिपला त्याच्या खाली ठेवल्या मम्मी. चला, आणि घरी येऊन आम्ही मस्तपैकी बसलो जेवायला. इकडं इकडं पप्पा, इकडं मम्मी नाही.
ऐंशी असा घे ना अंबार असा.
आणि आज वाकलनची पाहुणी पण आली. काय बोलू शकता? गोऱ्या आल्या बघ मम्मी.
वाकळीचे पाहुणे बद्दल काय बोलू?
तर इकडे आहे ना मी आजचा ब्लॉग इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.